मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार आणि आमदार सौ सीमाताई हिरे व मान्यवरांतर्फे रामहरी संभेराव यांचे अभिष्टचिंतन. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे व मान्यवरांनी रामहरी संभेराव यांना शुभेच्छा दिल्या. रामहरी संभेराव यांचे आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांनी अभिष्टचिंतन केले. आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे, श्री गणेश बोलकर व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी संभेराव यांच्या निवासस्थानी जाऊन केक कापला व शुभेच्छा दिल्या. यावेळी सौ मंदाकिनी संभेराव, ज्योती चासकर, धनंजय गीते, सुनीता गीते, श्रावणी गीते, शिवाजी संभेराव आणि संभेराव कुटुंबीय उपस्थित होते. रामहरी संभेराव यांचा भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे अध्यक्ष किसन खताळे, शांताराम जमधाडे, प्रकाश महाजन, प्रकाश घ्यार, किसन सोनार, श्री निर्वाण यांनी सत्कार केला. राजयोगी कन्स्ट्रक्शनच्या वतीने धनंजय गीते, कैलास बोरा, सज्जनसिंह, रामदास ठाकरे ढगे यांनी अभिष्टचिंतन केले. सातपूर एम I D सीतील प्रवीण ट्रेडिंग कंपनी व हॉटेल संतोषतर्फे श्री कचरू धात्रक, श्री रमेश धात्रक, संतोष धात्रक, सागर धात्रक यांनी अभिष्टचिंतन केले व शुभेच्छा दिल्या. हेमंत शिरसाट, डॉक्टर संजय सदगीर, श्री तिदमे बौद्ध विहारतर्फे मनोज आयरे, संजय जगताप यांनी शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पक्षातर्फे पदाधिकारी संजय राऊत, योगेश मालुंजकर, सार्थक नागरे, भारत शिरसाट, बाळासाहेब भोजने, विकी पाटील, सुभाष जगताप, गौरव बोडके, रवींद्र जोशी, निलेश जोशी, शुभम चिखले, मनोज निकम, रवी पालवे, दशरथ लोखंडे आदींनी शुभेच्छा दिल्या. फोनद्वारे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी संभेराव यांचे अभिष्टचिंतन केले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.